श्री दत्तात्रय स्त्रोत. येती रूप दत्तात्रय दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी, दया सिंधू त्याची पदे दुःखहारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. पदे पुष्करा लाजविती जयाची, मुखाच्या प्रभे चंद्रमोहुनियाची, घडो वास येथे सदा निर्विकार, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. सुनीटा असती पोटऱ्या गुल्फ जाणू, कटी मौज कौपीन ते काय वानू, गळा मालिका ब्रह्मसूत्राशी धारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. गळा वासुके भूषणे रुंडमाळा, टिळा कस्तुरी केशरी गंधभाळा, जयाची प्रभा कोटी सूर्याशी हारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. जटाभार माथा प्रभा कुंडलाची, त्रयासे भुजा शास्त्र सायुध साची, त्रिशूळ माळदीक छटीधारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. कली पातला पातका वाढवाया, तपाने जना मोहिले गाढवाया, जगी अवतरे दुःखहारी असुरारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. अनुसया सत्व हारवयाशी, त्रिमूर्ती दाता करी बाळ त्याशी, निजे पालकी सर्वदा सौख्यकारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. प्रसिद्ध असता क्षेत्र तीर्थे तयांचा, कलिपातल्या जाहला लोपसाचा, करी तत्प्रसिद्धी निशे ब्रह्मचारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. मुखे वेद नीचचिया बोलविले, श्रीशैल्या क्षणे तंतु कालगी नेले, सुदेही करी विप्रकुष्ठा निवारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी. दरिद्रे बहु कष्टला विप्रत्याशी, क्षणे द्रव्य देऊनी संतोषविशी, दिला पुत्रवंद्या असुनी वृद्ध नारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी. मनी इच्छे विप्रेक व्हाया अन्नदान, तसे जाणुनी कौतिकी दावी पूर्ण, करी तृप्त लेश्यनी चोवर्णचारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी. विलेकुनी या शूद्र भक्ती मनीती, कृपे दिदले पीक अत्यंत शेती, कशी काशी यात्रा कुमारा आधारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी. नृपस्थानी रंकासही स्थापिलेले, मदे व्यापिले निप्र निग्रह केले, कृपादृष्टीने स्फोटका ते निर्वाणी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी. द्वियाजा घडी एवढा वेल ज्याने, मुळापासून तोडिला तो तयाने, दिली संतती संपदा सुखकारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी. शुष्काशुनी काष्ठही वृक्ष केला, गतप्राण तो सूत्र सजीव केला, औदुंबरी आवडे वास भारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.
त्रिलोकी अशी कीर्ती केली अगम्यागमा ख्याती ही ज्याची धन्य. स्मरे भक्तीने तद्वत दुःखहारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. अनंतावधी जाहले अवतार परी श्री गुरुदत्त सर्वात थोर. त्वरे कामना कामिकी पूर्णकारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. तपे तीर्थदाने जपादी करीती स्वहितार्थ ते देवताला स्तविती. परी केली कर्मे वृथा होती सारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. सदा आससी दत्त भावार्थ कामा त्वरे भेटसी टाकुनी सर्व कामा. वासना माझी यावरी दैन्यहारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. मनी आवडी गायनाची प्रभूला करी सुस्वरे नित्य तो गायनाला. तपाच्या त्वरे संकटा ते निवारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. असे क्षेत्र काशी शिवाची पुरी ते प्रभाती करी स्नान गंगा तीरी ते. करी करवीरी अन्नी भिक्षार्थ फेरी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. निशी जाय निद्रार्थ माता पुराशी सर्व कामधेनू वसे तेजराशी. तसेच श्वानरूपी सर्वे वेदचारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. जना मुक्तीचा मार्ग दाववयाशी कळाया स्वरूप प्रचिती तयाशी. त्रिलोकी करी जो निमिषार्ध फेरी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. असे रूप ठावे तुझे आसताना वृद्धा हिंडलो दैवते तीर्थ नाना. परी शेवटी पायी आलो भवारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. जेदी जन्मलो नेणू दुःखासुखाला आयुर्दाय अज्ञानी तो व्यर्थ केला. कळू लागला खेळलो खेळ भारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. तृतीयांश आयुष्य ऐशेची गेले परी नाही त्वन्नाम मी आठविले. आता यौवन प्राप्त झाले अपारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. परद्रव्य कांता पराची पाहता स्मरादी रिपू ओढती मानसाता. कसा ध्यावू तुते मधुकैटभारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. पुढे वृद्धता प्राप्त होई वाटे तिच्या यातना देखता चित्त फाटे. कधी भेटसी केवी हो चक्रधारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. आयुष्यार्ध निद्राणवा मजी गेले पणा तीन शेषात ते जाण केले. तयांनी मना गोविले दुःख भारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी. अशा थोर माया समुद्रा पाहता भिवोनी पदी पातलो तुमच्यात आता. तरी क्लेश चिंतदी दुःखासी हारी तुम्हा विन्न दत्ता मला कोण तारी.
त्यजा मत्त पाखंड ते सज्जना हो, धरा मानसी भक्ती निष्ठा दृढा हो. भावबुद्धीचा नेई तो पैलपारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी. स्वतः घेतला दाखला सद्गुरूंचा, तसा घेती ते आणि घेतील साचा. मनकामना होतसे पूर्ण सारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी. करी पाठ जो का स्तुती हा त्रिकाळा, तयाच्या प्रतापे पडी भीती कळा. गुरु सर्व दरिद्र दुःख निवारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी. काया व्यर्थ तप यज्ञी हवनी स्वाध्यायी तीर्थाटनी, शास्त्राच्या पठणी जनी वनी गिरी घोरांदरी जाऊनी. अज्ञाने भिवनी अरिशी नयनी काळासही पाहुनी. द्वैणाक्षर दत्ता घ्या तरी मुखी का क्षीण व्हावी कुणी. संपूर्णम. जय रघुवीर समर्थ.